नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियलच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये कोणत्याच इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ तर नसाल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, पारूने चक्क आता दिशाला तोंडावरती पाडून ती स्पर्धा जिंकलेली आहे. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, सगळ्यांसमोर पारूची इज्जत जावी, तिची सगळी काही लाज जावी ह्यासाठी ह्या दिशाने प्रयत्न केलेले असतात आणि सगळ्यांसमोर तिला तिचा बारीक पण दाखवायचं असतं. म्हणजे सगळ्यांच्या तोंडावरती जर सगळ्यांसमोर पारू पडली तर ह्या दिशाला खूप आनंद होणार असतो, कारण की तिचं नाक कापलं जाईल आणि त्याच्यामुळे अहिल्यादेवी किर्लोस्कर ती स्वतः तिला तिच्या घरातून हाकलून देईल आणि तिच्या त्या गरीब बापाला देखील. हा सगळा काही दिशाचा प्लॅनिंग असतो. परंतु मित्र मात्रांनो, प्रीतम हा खूप चांगला असतो, कारण की प्रीतम हा आदित्यला जाऊन सगळी काही घडलेली घटना सांगतो आणि म्हणतो की आपल्याला काही जरी झालं तरी विनर मात्र आपल्याला पारूलाच करायचं आहे, कारण की पारूने ह्या स्पर्धेमध्ये भाग तर घेतलेला आहे, कारण की त्या चिटर दिशाने नाव दिलेलं आहे. त्याच्यामुळे काही जरी झालं तरी पण आपल्याला ही स्पर्धा पारू जिंकलीच पाहिजे. त्यासाठी पारूची तयारी प्रीतम आणि आदित्य दोघेजण मिळून घेत असतात. परंतु मात्र पारू तयार होत नसते हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. पण आदित्य हा पारूसोबत खूप प्रेमाने बोलतो आणि तिला समजावून सांगतो, हे बघ पारू, एका एका संकटाला तू सामोरं जायला तयार होत जा, कारण की हे संकट खूप छोटंसं आहे, कारण की प्लीज तू ह्या स्पर्धेमध्ये भाग घे, जिंकेल तिकडे हारेल काय पण होऊ दे, फक्त तू ह्या स्पर्धेमध्ये भाग घे. तर मित्रांनो, ज्यावेळेस मात्र रॅम्प वॉकची स्पर्धा चालू असते त्यामध्ये सगळ्यांना असं वाटतं की पारू काही देखील करू शकणार नाही, परंतु आदित्यला प्रीतमला सगळ्या दोघांना देखील खूप भक्कम विश्वास असतो की पारू ही स्पर्धा नक्की जिंकू शकते. कारण की ज्यावेळेस पारूचा मेकअप केलेला असतो त्यावेळेस पारू इतकी सुंदर दिसत असते की काय बोलायलाच नको. त्यावेळेस मात्र ही दिशा पारूला पुन्हा ह्या स्पर्धेतून बाद करण्यासाठी काही अवघड प्रश्न विचारते, पण पारू त्यावरती एवढं भारी आणि एवढं सुंदर उत्तर देते की ते सगळं पाहून दिशाच्या तोंडात सगळ्यांची बोटं जातात, कारण की ह्या दिशाकडे कोणी देखील लक्ष देत नाही, कारण की पारू एवढी सुंदर दिसते आणि एवढ्या सुंदररित्या उत्तर देखील दिस देते. तर मित्रांनो, आता विषय असतो, आता स्पर्धेचा रिझल्ट लागणार असतो, पण त्याच्या अगोदर मात्र ह्या दिशाला पारूचा जास्तच राग यायला लागतो, कारण की ह्या दिशाने हे सगळं काही फक्त आणि फक्त पारूला हरवण्यासाठी केलेलं असतं. परंतु आता घडतं सगळं काय उलटंच, कारण की ज्यावेळेस स्पर्धेचा रिझल्ट लागतो त्यावेळेस मात्र ह्या दिशाला चक्कर येऊन पडल्याशिवाय ही दिशा राहत नाही, कारण की आदित्यला आणि प्रीतम ह्या दोघांना देखील माहीत असतं की पारू ही स्पर्धा जिंकू अगर हरू, पण या स्पर्धेमध्ये पारूने भाग जो घेतला तो त्यांना खूप आवडलेला असतो, कारण की पारू एवढी जी सुंदर दिसत असते की आदित्य तर चक्क आता पारूच्या प्रेमातच पडून गेलेला असतो आणि प्रीतमला तर एवढा आनंद झालेला असतो की ही भंगार दिशा हिच्यापेक्षा तर ही पारू तर एकशे एक टक्का नाही शंभर टक्के भारीच आहे, कारण की त्यावेळेस मात्र प्रीतम हा दिशासोबत बोलायचं देखील सोडून देतो. तर मित्रांनो, रिझल्ट तर असा लागतो की अहिल्यादेवी किर्लोस्करला देखील झटका बसतो, मारुती मामांना देखील झटका बसतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रिझल्ट काय लागलेला असेल? तर मित्रांनो, आपली पारू ही ती स्पर्धा जिंकते, पण त्यावेळेस मात्र ह्या दिशाचं थोबाड पाहण्यासारखं होतं. तर पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि मित्रांनो कमेंट्समध्ये पारू ह्या कमेंट जास्तीत जास्त कमेंट करा, कारण की मित्रांनो ह्या दिशाला पारूने फायनली तोंडावरती पाडलेलं आहे. धन्यवाद.